आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या वतीनं आनंदऋषीजी महाराजांच्या एकशे चोवीसाव्या जन्मदिनानिमित्त जनरल शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. रमेशचंद्रजी बाफना आणि राहुल बाफना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बाफना परिवार तसेच निर्मल ग्रुपनं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन निर्मलाजी बाफना यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. याप्रसंगी बाफना परिवारातील सदस्य संतोष बाफना, रुपाली बाफना, मित्तल फुलपगार, संदीप फुलपगार, निखिल गोलेछा, नेहा बोरे नेहा बोरा, राहुल बोरा, किशोर गोलेछा, निकिता बोरा, मुक्ता जैन, सरलाताई छल्लाणी तसेच जैन सोशल फेडरेशनचे सदस्य डॉक्टर प्रकाश कांकरिया, संतोष बोथरा, सतीश उर्फ बाबूशेठ लोढा, मानकचंद कटारिया, डॉक्टर वसंत कटारिया, सुभाष मुणोत, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण मुणोत, डॉक्टर विवेक भापकर, डॉक्टर आर एन पांडे आदी उपस्थित होते.
आरोग्य शिबिर घेत आहोत. त्या आरोग्य शिबिरामध्ये आज आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये आपण जनरल सर्जरी तपासणी व व शस्त्रक्रिया हा शिबिर घेत आहोत. आणि या शिबिराचे जे आयोजक आहेत स्वर्गीय रमेशचंद्रजी बाफना एवं स्वर्गीय राहुलजी बाफना यांच्या स्मृतीनिमित्त ज्यांनी हे कॅम्पचं सौजन्य दिलेलं आहे असे निर्मल ग्रुपचे संतोषजी बाफना, रुपालीताई बाफना, नीतलताई फुलपगर, संदीपजी फुलपगर, निखिलजी गोलेचा, नेहा, राहुल, किशोरजी गोलेचा, निकिताताई व युक्ता या सर्वांचं मी आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटलच्या कार्याची माहिती दिली.
श्री रमेशजी बाफना, निर्मल ॲडव्हर्टायझिंग, एकदम हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी एक म्हणजे नाशिक जिल्ह्यात एक लहान तालुक्यात त्यांनी जन्म घेऊन आणि तिथे शिक्षण करून मग अहमदनगरमध्ये मागचे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून त्यांनी इथे ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये जे नाव कमवलं आणि फक्त ॲडव्हर्टायझिंग करता करता चरितार्थ न पाहता त्यांनी धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातही वेगवेगळे काम केल्यामुळे एक माणूस निघून जातो पण त्याची प्रतिमा ती आणि प्रतिभा ती जिवंत राहते. तर त्याचं ज्वलंत उदाहरण श्री रमेश शेठ बाफना आहे. त्यांनी मग महावीर इंटरनॅशनल असो, आनंद ऋषी हॉस्पिटल असो किंवा आनंदधाम असो, अशा वेगवेगळे सामाजिक प्रकल्प त्यांनी आपला चरितार्थ चालवता चालवता या यांनाही महत्त्व दिलं आणि तेवढंच जी जिद्द आणि चिकाटीने त्यांनी आपला व्यवसायही सांभाळला आणि या धार्मिक क्षेत्रांमध्येही आपलं योगदान दिलं. तर निश्चित अशा लोक जे समाजासाठी काहीतरी करतात त्या लोकांची स्मृती ही वर्षानुवर्ष आणि जन्मानुजन्म राहत असते, त्याचं हे उदाहरण. आज रमेश शेठची आठवण झाल्याशिवाय निश्चितच राहत नाही, कारण हॉस्पिटलच्या स्थापनेपासून जे काही ॲडव्हर्टायझिंगचं काम किंवा काही पब्लिसिटी किंवा कुठे काही ब्रॉचर बनवायचे तर त्यामध्ये त्यांचं हिरारीने आणि कुठेही एकदा ब्रॉचर फायनल झाल्यानंतर त्यामध्येही कुठे चुका असेल तर ते स्वतःपासून आणि ते करेक्शन करत असत. तर असे लोक समाजासाठी खूप योगदान देतात आणि त्यांची निश्चित कुठे ना कुठेही पावलं पावली आठवण अशा लोकांची होते. तसेच आज त्यांचा संपूर्ण परिवार त्यांचाही सहर्ष स्वागत करतो. आज हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स हे जे महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये हे जे काही ऑपरेशन्स नाही आहे ते ऑपरेशनचं मेडिकल कॅम्प आपण मुद्दामून आज घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे दहा हजार दहा हजार चार हजार तर त्याच्यामध्येही पन्नास टक्के सवलत आपण आजच्या या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने ठेवलेली आहे.
मेडिकल कॅम्प हे फक्त दिया लाइटिंग किंवा फोटोग्राफीसाठी न होता समाजाच्या अंतिम घटकांसाठी त्याचा उपयोग व्हावा या उद्देशाने आनंद ऋषीजी हॉस्पिटलने मागील तीस वर्षांपासून ही मेडिकल कॅम्पची शृंखला चालू केलेली आहे.
मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटल हे मानवसेवेचं मंदिर असल्याचं म्हटलं.
पूज्य आनंदऋषीजी महाराज साहब के चरणों में कोटिशा वंदन. आप सभी को सादर जय जिनेंद्र. हर साल यहाँ पे जैन सोशल फेडरेशन अलग अलग शिविर का आयोजन करते हैं और हमें बाफना परिवार को हर साल एक शिविर का सेवा का मौका मिलता है. उसके लिए मैं बाफना परिवार की ओर से आप सभी की बहुत बहुत ऋणी हूँ. पापा जी की कमी को हम कभी भी पूरा तो नहीं कर सकते हैं, पर उन्होंने जो यह शिविर में सत्कार्य शिविर में सेवा देने का जो सत्कार्य किया है उसे हम भी भविष्य में करते रहेंगे और आप सभी हमें इस सेवा का मौका देंगे, यही मैं आप सभी से आशा रखती हूँ. गुरुदेव के नाम से जो यहाँ पे रुग्ण सेवा दी जाती है उसके लिए मैं आप सबकी आप सबका बहुत बहुत हार्दिक अभिनंदन है.
स्वर्गीय श्री रमेशचंद्रजी बाफना आणि श्री राहुलजी बाफना यांच्या स्मरणार्थ संतोषजी बाफना आणि सर्व परिवार, नीता पण इथे आलेली आहे, सर्व परिवार इथे आज रुग्णसेवेसाठी या शिबिराच्या आयोजनामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी आहे. रमेशचंद्रजी बाफना हे माझे मोठे बंधू. मी अहमदनगरमध्ये आल्याच्या पहिल्या दिवसावरनं आमची आणि त्यांची एक कौटुंबिक, आपण म्हणतो ना, एक कुटुंब असल्याची ही भावना वर्षानुवर्ष वाढत गेली. अनेक प्रसंगामध्ये हे आम्ही त्यांचे कौटुंबिक सदस्य असल्यामुळे आमच्या प्रत्येक कौटुंबिक समारंभामध्ये, सुखदुःखामध्ये रमेशचंद्रजी हे मोठ्या भावासारखे सहभागी होते आणि हा जो आमचा जिव्हाळा आहे हा कधीच न विसरता येण्याजोगा. हे आज मुद्दाम का नमूद करतो की आज एक, एक मोठा भाऊ बरोबर त्यांचं दुःख तर आहेच आहे, पण त्यांनी जी आपल्या पुढच्या पिढीमध्ये ही सामाजिक भान जे आहे हे जे रुजवलं आहे त्याबद्दल मी खरंच मला त्यांचा अभिमान. आज संतोषजी बाफना आणि सर्व परिवार यांनी आज या वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीसाठी आज बघा म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये ताबडतोब एक मनामध्ये उर्मी आली आणि त्या रमेशचंद्रजींचं बघा नाव आपल्या या युनिव्हर्सिटीमध्ये अजरामर व्हावं यासाठी त्यांनी ताबडतोब एकवीस लाखाची देणगी आज इथे जाहीर केली. हा आज मोठा त्यांनाही अभिमान वाटावा.
शिबिराचा एकशे सत्तावीस रुग्णांनी लाभ घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार सतीश लोढा यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.